Maharashtra police boys संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि महाराष्ट्र शासन गृह विभाग पोलीस निराकरण समन्वय समिती सदस्य राहुल भैया दुबाळे यांच्या सूचनेप्रमाणे आणि रायगड जिल्हा अध्यक्ष किशोरभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली कुमार करण बाळासाहेब पवार पनवेल तालुका अध्यक्ष यांच्या पुढाकाराने आज महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना पनवेल तालुका टीमने खांदेश्वर पोलीस स्टेशनमधील पोलीस बांधवांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल सत्कार केला. यावेळी सौ स्मिता ढाकणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, खांदेश्वर पोलीस स्टेशन आणि बळवंत पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक, खांदेश्वर पोलीस स्टेशन देखील उपस्थित होते. येत्या काही दिवसातच महापुरुषांची जयंती असल्यामुळे कामाचा ताण असताना देखील वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता ढाकणे यांनी या संघटनेचे कार्य समजून घेतले आणि सदर संघटना करत असलेल्या कार्याबद्दल आणि पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा दिल्या. यावेळी रायगड जिल्हाध्यक्ष किशोर वाझे, उपसचिव रायगड जिल्हा सुजित जाधव, पनवेल तालुकाध्यक्ष करण पवार, रायगड जिल्हा आरोग्य सेवक उपाध्यक्ष प्रसन्न पडवळे, रायगड जिल्हा पोलीस भरती प्रमुख सहाय्यक प्रणील पाटील, रायगड जिल्हा महिला सोशल मीडिया प्रमुख मंचिता मोरे, सदस्य बाळासाहेब पवार, ओमकार शेरखाणे उपस्थित होते. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.